कळा. थानातून, मांड्यातून, प्राणातून ठिकठिकाणी चाळण पारण झालेली छत नक्षत. कोणाच्या अंगवरणात कैवार मदतगार. वळिवात पिसून पिसून निघालेल्या एकशे एक चालबिचल फासळ्या. चालण्या वालण्यातून खिदळणारी पावसाची की मृत्यूची सरसर कोसर भदिमाळ. ही असुली पाणथळ कोण्या बाळंतिणीला उखडून टाकणारी, कोण्या पाठीवाल्यांचा निरपुडा करणारी, कोण्या महारोग्याला झडवणारी, कोण्या गरिबाचे सत्व घेणारी, तुकड्यास इजीस करणारी, चूल बंद ठेवणारी. वाऱ्यावर बेसूर झालेला घरसंसार अंतर्यामातून टाहो फोडणारी, त्यांच्यावर झाकलेल्या चट्यांची कृपा टटपुंजी, मनाला केविलं करणारी कुठली साडेसाती कुठून पसरली आसमानात? डंख, विजा, ज्वाला ज्वाला विंचूकाट्यांची झुम हालचाल. गांडूळ मांडूळ अन्नपाण्यात काडी कोंड्यात. बकलांची खोक्यांची सांगात मुसळधारेत गुमान. पाऊस की अश्रूंच्या धारा. हा अपभ्रंश कोण्या मेंदू हरवल्यांचा. झुंडीच्या झुंडी सरकत्या दफनात कफन बांधून. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, जा रे जा रे पावसा तुला देतो पैसा. वादळी समुद्री कान शरणावर झोपड्यांची करवंदी कलेवर. पावसाला पोलावा पावसाला भाजावा, विस्तव आणि विस्तव पाडावा. भोसडीच्यांनो तडफडून मरा, जा टिपरीत. चर पाऊस पोळवला जातो. अज्ञानाचे दात कुरकुर वाजतात. पाऊस कळा, गिधाड फोडताना मेलेला डोळा. पाऊस पावसाचा थैमान थानातून, मांड्यातून, प्राणातून, रक्तातून. माझं ओलंचिंक पारंपरिक पिशाच. भोवती चार सरमान मान झुकून निर्जळ डोळ्यांची. ठाण्यातून, मांड्यातून, प्राणातून, रक्तातून. पाऊस पावसाच्या ठणकत्या कळा, कळांचा झाड पावसात मरणास्त्र.